नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये आपले ऑनलाईन सेंटर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेसंबंधित मोठी खुशखबर असून या ठिकाणी ऑगस्ट आणि सप्टेंबरचे पैसे तुम्हाला दोन्हीही एकसोबत मिळणार आहेत अशी या ठिकाणी न्यूज येत आहे. बरेच या ठिकाणी हप्ता टाकण्यास विलंब होत असे, त्याचे कारण असे आहेत की बऱ्याच अर्जांची छाननी होत असून त्यामुळे या ठिकाणी हप्ता टाकण्यास लेट होत आहे. आणि ज्या महिलांना अजूनपर्यंत हप्ता आले नाही त्यांनासुद्धा आता ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन्ही महिन्याचे एकखट्टा या ठिकाणी तुम्हाला पैसे येण्यात येणार आहेत अशी आजच्या या न्यूजमध्ये सांगितलेले आहे. हप्ते लेट येण्याची कारणे म्हणजे अर्जाची छाननी सुरू सुरू असून ज्या अपात्र महिला आहेत त्यां त्यांना अपात्र करून, ज्या पात्र महिला असून त्यांना पात्र करून, त्याचप्रमाणे एका घरातली दोन दोन महिला असून तीन तीन महिला असून त्यांनी जो लाभ घेतला आहे त्यांना सर्व या ठिकाणी अपात्र करण्यात येत आहे. म्हणून लाडक्या बहीण योजनेचा हप्ता या ठिकाणी लेट होत आहे. परंतु आता लगेच नवीन अपडेट अशी आलेली आहे की ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता तुम्हाला या ठिकाणी दोन्ही एकसाथ मिळणार आहे. परंतु अजून त्याची तारीख अजून निश्चित झालेली नाही. जेव्हा जी तारीख निश्चित होणार आहे तेव्हा आपल्या चॅनलवर त्याची अपडेट तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी आपल्याला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करून ठेवायचा आहे. सो मित्रांनो, जेव्हा ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू होणार असून जेव्हा लाडक्या बहीणचे नवीन फॉर्म भरणे सुरू झाल्यास आपल्या चॅनलवर त्याचा व्हिडिओसुद्धा येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.